या व्हिडिओमध्ये अर्थपूर्ण शब्द आहेत आणि तो ओळखायचा आहे. अर्थपूर्ण शब्द उलटसुलट अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द ओळखायचा आहे. डोळ्यात घालावयाचे काजळ, डोळ्यात घालावयाचे काजळ. तर शब्द आहेत उलटसुलट अक्षराचे, तर त्यापासून अर्थपूर्ण शब्द ओळखा. याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. डोळ्यात घालावयाचे काजळ याला काय म्हणतात? दुसरा शब्द आहे, उलटसुलट शब्द आहेत ज अन न, डोळ्यात घालावयाचे काजळ. उत्तर कमेंटमध्ये लिहा. तर याचं उत्तर आहे अंजन. पुढील अर्थपूर्ण शब्द आहे, त्यासाठी वाक्य आहे कधीही नाश न पावणारे, कधीही नाश न पावणारे. याचा अर्थपूर्ण एक शब्द कमेंटमध्ये लिहा. तर उलटसुलट अक्षरे आहेत ना वी. पुढील अक्षर आहे शी अ. तर याचं उत्तर कमेंटमध्ये लिहा. कधीही नाश न पावणारे, ना वी शी ई शी अ. तर याचं शब्द आहे अविनाशी. पुढील अर्थपूर्ण शब्द अवकाशात प्रवास करणारा, तर त्याचे अक्षर आहेत रात, अवकाशात प्रवास करणारा, रा त ळ र अन. तर याचं उत्तर कमेंटमध्ये लिहा. वा we sorry रा त ळ र अन वी. तर अवकाशात प्रवास करणारा, याचं उत्तर कमेंटमध्ये लिहा. तर याचं उत्तर आहे अंतराळ वीर. शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढील अर्थपूर्ण शब्द ओळखा. कमी आयुष्य असलेला, कमी आयुष्य असलेला याचं अर्थपूर्ण शब्द कमेंटमध्ये लिहा. तर शब्द आहेत सॉरी अक्षर आहेत शी ल्पा अ यू, शिल्पा अ यू, कमी आयुष्य असलेला. म्हणजेच याचं उत्तर आहे अल्पा युषी. धन्यवाद.